आपण पाहताय MAHARASHTRA KHABAR NEWS. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA KHABAR NEWSमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात अनुदानित खत विक्री करण्यासाठी कृषी विभागाकडून विक्रेत्यांना आधुनिक ई-पॉसच्या 29,000 यंत्रांचे वितरण केले आहे. अजूनही सुमारे 1,000 विक्रेत्यांनी ही यंत्रे घेतलेली नाहीत. अशांनी 10 ऑगस्टपूर्वी ई-पॉस बसवावे, अन्यथा संबंधितांवर दंडात्मक किंवा परवाना रद्द करण्याची कारवाई करण्यात येईल, असा इशारा कृषी विभागाचे निविष्ठा आणि गुणनियंत्रण संचालक अशोक किरणनळी यांनी दिला आहे. कृषी विभागाने किरकोळ रासायनिक खत विक्रेत्यांना अनुदानित रासायनिक खतांची विक्री ई-पॉस यंत्रांच्या माध्यमातून करणे बंधनकारक केले आहे. तसेच खत विक्रीच्या नोंदी तात्काळ आणि अचूक पद्धतीने या यंत्रांमध्ये समाविष्ट करण्यासाठी ई-पॉसमधील साठा आणि प्रत्यक्ष साठा समान असणे गरजेचे आहे. यासाठी विक्रीची नोंद IFMS या प्रणालीद्वारे घेणे सुद्धा बंधनकारक आहे. याबाबत नियमित तपासणी करण्यासाठी क्षेत्रीय स्तरावरील खत निरीक्षकांना निर्देश दिले आहेत. ज्या विक्रेत्यांकडे ई-पॉसवरील खत साठा आणि प्रत्यक्ष साठा यामध्ये फरक आढळेल, अशा विक्रेत्यांवर कारवाई करून परवाना रद्द करण्यात येईल, असा इशारा किरणनळी यांनी दिला आहे. राज्यात L1 security हे नवीन ई-पॉस मशीन उपलब्ध करून दिलं आहे. त्यात विक्री केल्यानंतर त्याची नोंद राज्यस्तरावरही उपलब्ध होते. राज्यात सध्या 30,000 खत विक्री दुकाने असून सुमारे 35,000 यंत्र उपलब्ध केली आहेत. यातील 29,000 दुकानांमध्ये ही यंत्रे बसवली आहेत. ज्या विक्रेत्यांनी अद्याप नवीन यंत्र घेतलेले नाही, अशांनी संबंधित जिल्ह्यातील कृषी विकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधून 10 ऑगस्टपूर्वी यंत्र सुरू करावे, असंही त्यांनी सांगितलं आहे. आपण पाहताय MAHARASHTRA KHABAR NEWS. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.